लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
शाळू पिकावर मारले तणनाशक, पलूस येथे अज्ञाताचे कृत्य, शेतकऱ्याचे नुकसान, पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध तक्रार दाखल. शाळू पिकावर अज्ञाताकडून तणनाशक फवारणी केल्यानंतर संपूर्ण पीक करपले आहे. यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. पलूस येथे ही घटना घडली असून शेतकऱ्याने पलूस पोलीस ठाण्यात तक्रार करून दाद मागितली आहे. पलूस येथील शेतकरी सचिन शिवाजी बुचडे यांनी त्यांच्या शेतामध्ये शाळू पिकाची पेरणी केली होती. पावसामुळे पिकाची उगवणीही चांगली झाली होती. पीक उगवू लागल्यानंतर तसेच आता कापणीला आले असताना अज्ञाताकडून तणनाशक मारून संपूर्ण दहा गुंठे पिकावर फवारणी केली. या तणनाशक फवारणीमुळे या दहा गुंठे क्षेत्रातील शाळू वैरणीचे संपूर्ण पीक करपले गेले. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. यामध्ये त्याचे मोठे नुकसान झाले असून याबाबत पलूस पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. अधिक तपास पलूस पोलीस करीत आहेत.
इकडे माझं कॅनल कडेला तीन एकर क्षेत्र आहे, तर त्यात अडीच एकर क्षेत्र द्रा द्राक्ष बागेचं आहे आणि दहा गुंठ क्षेत्र हे वैरणीसाठी राखीव ठेवलेलं आहे. तर त्यात आपण महिन्यापूर्वी महिना सव्वा महिन्यापूर्वी आपण वै शाळवाची वैरण केली होती आणि एक सहा इंच फुटाची वैरण आल्यानंतर अज्ञातानं की त्याच्यावर तणनाशकच मारलं. मग ते त्यात तणनाशकाला काही जुमानलं नाही. आम्ही पाणी युरिया टाकल्यावर नंतर वाढलं, दहा बारा फूट आलं वाढलं आणि त्या दहा बारा फुटाच्या वैरणीव त्या मला वाटतं त्याच अज्ञातानं त्याच्यावर आणि राऊंडअप मारलेला आहे. जवळजवळ दहा गुंठ क्षेत्र सगळं बाधित झालेलं आहे आणि हे आता ब बरेच दोन वेळा त्यानं नुकसान केलेलं आहे.
पोलीस स्टेशनला दोन
आणि याची कंप्लेंट आणि आम्ही पोलीस स्टेशनला का काल संध्याकाळी दिलेली आहे. तरी मला संशयित दखल घेऊन त्याची कारवाई व्हावी एवढी विनंती आहे. आणि ही वैरण आता जनावराला घालण्यासाठी आली होती, जर आम्ही घातली असती तर आमच्या जनावराचं आणि नुकसान झालं असतं. लाख सव्वा लाखाची आमची दोन चार जनावर आहेत ती आणि बाधित झाली असती. तरी लवकरात लवकर पोलिसांनी जरा दखल घेऊन आमच्यावर सहकार्य करून नुकसान भरपाई मिळावी एवढी विनंती.
नुकसान भरपाई विनंती.